पर्यटन स्थळे आणि जागतिक वारसा स्थळांचं जतन संवर्धन करण्याबरोबरच पर्यटन स्थळांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, असं डॉक्टर शिवकुमार भगत यांनी म्हटलं आहे.
जागतिक पर्यटन दिनानिमित्त वेरूळ लेणी, जिल्हा संभाजीनगर येथे सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दोन दिवसीय मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचं आयोजन माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं पत्र सूचना कार्यालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि पर्यटन मंत्रालयाच्या सहकार्यानं करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर भगत बोलत होते. यावेळी पत्र सूचना कार्यालयाच्या उपसंचालिका जयदेवी स्वामी, आकाशवाणी केंद्राचे वृत्त संपादक समरजित ठाकूर, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने आणि माहिती अधिकारी मीरा ढास, प्रसिद्धी अधिकारी माधव जयभाये, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी विकास संचलिका आदी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर भगत पुढे बोलताना म्हणाले की मराठवाड्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी पुरातत्व विभाग जागतिक पर्यटन स्थळाचा तसेच पर्यटन स्थळाचा विकास करण्याबरोबरच जागतिक स्तरावर ही पर्यटन स्थळे पोहोचण्यासाठी प्रचार करत असल्याचं ते म्हणाले. या दोन दिवसीय मल्टीमीडिया प्रदर्शनस्थळी देशभरातील प्रमुख पर्यटन स्थळाच्या छायाचित्रांबरोबरच संक्षिप्त स्वरूपात माहिती देण्यात आली, जेणेकरून पर्यटकांना अत्यंत कमी वेळात देशभरातील महत्त्वाच्या पर्यटन स्थळाची माहिती घेता येईल. केंद्र सरकारद्वारे पर्यटनाला चालना व पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या योजनांची तसेच विविध पर्यटन स्थळाची माहिती एल ई डी स्क्रीनद्वारे देण्यात येणार आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून शाहीर सुरेश जाधव यांच्या माध्यमातून पर्यटकांचे मनोरंजन करण्यात येत आहे. Ramlal Nimbore, A I News, Khultabad.
अ, पत्र सूचना कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने आज वेरूळ इथं अ, जागतिक पर्यटन दिनानिमित्त एक अर्ध्या दिवसाच्या वार्तालाप या ग्रामीण पत्रकारासाठीच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या कार्यक्रमाचं संकल्पना होती अ, शाश्वत पर्य पर्यटन एक सह सहयोगात्मक अ, प्रयत्न. सहयोगात्मक प्रयत्न ह्यासाठी की आम्ही अ, या निमित्तानं इंडिया टुरिझम आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ह्या दोन कार्यालयांना पण आमच्या कार्यक्रमात आमंत्रित करून अ, वेरूळच्या लेण्याच्या संदर्भात आणि एकूणच पर्यटनाच्या संदर्भात ते लोक जे काही प्रयत्न करतात, त्यांचे जे काही उपक्रम असतात, त्याचा स्थानिक पर्य पत्रकारांना माहिती द्यावी आणि स्थानिक पत्रकारांचे पण त्या संदर्भात ज्या काही समस्या, प्रश्न असतील ते त्यांनी त्यांच्यासमोर मांडणं, दोघांच्या मध्ये एक प्रकारचा संवाद व्हावा हा एक प्रयत्न होता. आणि आता झालेल्या कार्यक्रमात अ, तो अ, चांगल्या पद्धतीने अ, झालेला आहे.
आपलं नाव मॅडम?
जयदेवी पुजारी स्वामी, उपसंचालक, पत्रसूचना कार्यालय, मुंबई.